नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मनोज जरांगे पाटलांचा राणे पितापुत्रांना कडक इशारा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ.
कारण त्यांना मानतो, त्याच्या पाठीमाग काहीतरी असेल ना मानतो म्हणल्यानंतर. आणि मी वेळोवेळी सांगितलेले निलेश साहेबांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही. आजही सांगतो पुन्हा की त्यांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर बोललेलो नाही, बोलत नाही. मग मी बोलायला लागलो तर मग मी आखाडणार नाही. हा, म्हणजे मी क्लिअर सांगतो, तसल्या फुकट धमक्या नाही द्यायच्या. हा, फुकट धमक्या, आणि मला धमक्या नाही शिकायच्या अजिबात. मी कोणालाच भेट नसतो.
प्रकाश आंबेडकरांचा तुम्ही नेहमीच आदर करता, परंतु त्यांनी एक खळबळजनक विधान केले की कुणबी मराठा यांच्यापासून सावध राहा. विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे.
कोण म्हणलंय?
प्रकाश आंबेडकर साहेब.
बर, नाही हरकत नाही, मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे. प्रत्येक वेळेस त्यांचा आदर करतो, समाजाने केला, समाजही त्यांचा आदर करतोय. मराठा समाज सर्वसामान्याच्या मराठ्यांच्या मनातही ते बसले होते, परंतु आता ते नवीन काय काढायला लागलेत काहीच कळाय नाही आम्हाला. परंतु मी मात्र सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांची सत्ता आणावी असं मला वाटतंय. आणि मी पाटणं थोपटून घेत, पण गोरगरिबाचं कल्याण होईल असंच मी पाऊल उचलतोय. आणि सगळ्या जाती धर्माला शंभर टक्के मी गोरगरिबाला न्याय देईल याची मला आशा आहे. आणि मी सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबाच्या पाठीशी उभा हमेशा राहतो. आणि तसं जर काही घडलंच तर गोरगरिबा इतकं कल्याण कोणाचंच होणार नाही, कारण जर गोरगरिबाची सत्ता आली तर.
मराठा समाजाला समाजाला राग काढायचा असेल तर त्यांनी शरद पवारांवरून काढावं. त्यांनी चाळीस वर्ष आरक्षण दिलं नाही, उद्धव ठाकरेंच्या काळात आरक्षण केलं. मी मराठा म्हणून सांगतो, त्यांच्यापैकी एकाने आपली बाजू मांडली नाही, असं भाजपचे राम राम कदम यांनी म्हटलंय.
ते बी उठले का आता अभियानात? ते लय दिवस चांगलं चाललं होतं त्यांचं, त्यांनाही समाज मानतो खूप. ते घाटकोपरवालेच ना दहीहंडी, ते त्यांना बी चांगले दहीहंडीमुळं लोक मानते, देवधर्म करणारा माणूस आहे, जत्रा बी काढीत वाटतं ते ट्रॅव्हलनी, तेच ना. हां, मग आता इतकं चांगलं त्यांच्याबद्दलचं मत असताना त्यांनी कशाला याच्यात उडी घ्यावी फुकट याच्यात कामाना धामाची, काय गरज नाही ना. सगळ्याला माहिती आहे ना, चाळीस वर्ष कोणी काय नाही दिलं, सत्तर वर्ष कोणी काय नाही दिलं, तुमच्या नेत्यांनी बी किती बाऱ्या दिलं, किती बाऱ्या घातलं, सगळ्याला सगळं माहिती. मानणाऱ्या लोकांनी मी म्हणतो पक्ष चालवायचा किंवा नेता चालवायचा म्हणून हे करू. यांना काय झालं बघा, यांना काही सुचायला, तुम्हाला खरं सांगतो मी, म्हणजे त्यांनाच नाही म्हणत मी, सत्ताधाऱ्यातल्या लोकांना काही सुचानाच काय करावं ते. म्हणजे हे दडकुडं गुताना बी, हे मागं बी सरकाना, हे भेद बी नाही, हे गोरगरीब मराठे मोठं करायला चाललंय, आपलं सरकार जातंय का काय, म्हणजे हे असे रात्रंदिवस मी म्हणतोय भाकरी खातत नाही, नुसते ताकच पितेत वाटतं, यांना काहीच सुचाय नाही काय करावं बधीर आहे. त्यामुळे मीच असं ठरवलं आता की मा गरम डोकं आहे, त्यामुळे हे मला उचकायचा प्रयत्न करते, त्यामुळे मी ठरले यांना घेण्याचंच नाही आता, किती बडबड करून द्यायची यांना उत्तरच द्यायची नाही आता, कारण मला काय दम निघत नाही, कारण मी स्वाभिमानी, कारण मी त्यांच्यासारखा स्वाभिमान घाण ठेवून पक्षासाठी काम करणारा नाही.
मी मग आपल्या पाठीचा कानात ताईट असतो आणि समाज मोठा करायचा माझं ध्यास आहे. आणि त्यांच्यासारखे मी नाही पत करू शकत, ते याचे पाय चाटेव त्याचे पाय चाटेव. हा, मला माझा मराठा मोठा करायचा आहे ना, मी ठरवून घेतलेलं आहे की आता मागं हटायचं नाही. आणि.
नेमकं यावेळी जरांगे पाटील काय बोललेत पाहूया. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.